नमस्कार मित्रांनो, आपली शेती डिजिटल शेती या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज शनिवार सोळा डिसेंबर. आज आपण महाराष्ट्रातील जिल्ह्याचा हवामान विभागाचा अंदाज घेणार आहोत. जसं की आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्रातून पाऊस गेलेला आहे, आता थंडीची चाहूल लागत आहे. तर आज आज पाहणार आहोत आपण की कोणत्या जिल्ह्यामध्ये थंडी पडलेली आहे. आणि आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर आपल्याला दिसेल की महाराष्ट्रातील विदर्भ साईडला आपण जर पाहायला गेलो तर गोंदियामध्ये हवामान हवामानाचा अंदाज आपण जर पाहायला गेलो तर थंडीचे प्रमाण वाढलेले आहे, तापमानात घट झालेले आपल्याला गोंदिया जिल्ह्यामध्ये दिसत आहे. शेजारीच लागून असलेला भंडारा जिल्ह्यामध्ये सुद्धा हवामान विभागातर्फे सांगण्यात आलेलं आहे की तापमानामध्ये घट होत आहे. सोबतच नागपूर जिल्ह्यातील काही भागांमध्ये सुद्धा थंडीचे प्रमाण वाढलेले आपल्याला दिसत आहे. सोबत आपण जर नागपूरच्या साईडला जर अमरावती जिल्ह्यामध्ये आलो तर आपल्याला जाणवेल की अमरावती जिल्ह्यामधील सुद्धा काही भागांमध्ये थंडीचे प्रमाण आपल्याला वाढलेले दिसत आहे. तापमानात घट काही प्रमाणात झालेली दिसत आहे. चौदा ते सोळा अंशापर्यंतचे तापमानात घट झालेली आपल्याला दिसत आहे. सोबत आपण जर पाहायला गेलं तर अकोला जिल्ह्यातील काही भागांमध्ये सुद्धा थंडी पडलेली आपल्याला दिसत आहे. अकोल्यामध्ये थंडीचे प्रमाण जास्त नाही आहे, तरी पण थोडाफार प्रमाणात तापमानात घट झालेले आपल्याला अकोला जिल्ह्यामध्ये जर दिसत आहे. आपण जर साईडला पाहायला गेलो, अकोला शेजारीकडे पाहायला गेलो तर जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा तापमानामध्ये घट झालेली दिसत आहे. त्याप्रमाणे जळगावमध्ये एवढे एवढे थंडीचे प्रमाण आपल्याला दिसत नाही, पण त्या तापमानामध्ये जळगावमध्ये सुद्धा घट झालेली आपल्याला इथं स्क्रीनवरती आपण जर पाहत असाल तर दिसत आहे. शेजारी धुळे जिल्ह्यातील आपण पाहायला गेलो तर काही तालुक्यांमध्ये सुद्धा थंडी वाढलेली दिसत आहे. धुळे जिल्ह्यामध्ये आपल्याला दिसत असेल तर तापमानात एवढा थोडाफार प्रमाणात घट झालेली दिसत आहे, परंतु धुळे जिल्ह्यातील काही भागांमध्ये थंडी पडलेली आपल्याला स्क्रीनवरती जर पाहत असाल तर दिसत आहे. सोबतच आपण पाहायला गेलो तर अमळनेर, पारोळा या ठिकाणी थंडी वाढलेली आहे. सोबत आपण जर नंदुरबार जिल्ह्यामध्ये पाहायला गेलो तर नंदुरबारमध्ये थंडीचे प्रमाण कमी आहे, फक्त धुक्याचे प्रमाण वाढू शकते. नंदुरबारमध्ये थंडीचे प्रमाण कमी प्रमाणात थं थंडीचे प्रमाण नंदुरबार जिल्ह्यामध्ये कमी आहे. सोबतच आपण खाली आलो तर पाहायला गेलो तर नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा तापमानात घट झालेली आपल्याला दिसत आहे. नाशिक जिल्ह्यातील जर आपण पाहायला गेलो तर मनमाडमध्ये आपल्याला थंडीचे प्रमाण वाढलेले दिसत आहे. सोबतच आपण जर पाहायला गेलो तर आपल्याला जाणवेल की नाशिक जिल्ह्यामधील अजून काही ठिकाणी थंडीचे प्रमाण वाढलेले आहे, तापमानामध्ये घट झालेली आपल्याला दिसत आहे. जर आपण पाहायला गेलो तर मालेगावमध्ये सुद्धा आपल्याला थंडीच्या प्रमाणात वाढ दिसत आहे. मनमाडमध्ये सुद्धा आपल्याला तापमानात घट झालेली दिसत आहे. सोबतच निफाडमध्ये सुद्धा आपल्याला जर दिसत असेल स्क्रीनवरती तर तापमानामध्ये घट झालेली आहे. निफाडमध्ये सुद्धा थंडी जोरदार पडण्याची शक्यता आहे. लाट येण्याची थंडीची शक्यता नाशिकमध्ये आहे. आपण जर शेजारीच असलेल्या चाळीसगावमध्ये पाहायला गेलं तर ता चाळीसगावमध्ये सुद्धा काही भागात थंडी पडण्याची आपल्याला शक्यता दिसत आहे. सोबतच आपण जर खाली आलो तर आपल्याला दिस जाणवेल की छत्रपती संभाजीनगरमध्ये सुद्धा काही तालुक्यांमध्ये थंडी पडण्याची शक्यता आपल्याला दिसत आहे. त्यामध्ये कन्नड, सिल्लोड आणि काही ठिकाणी थोड्याफार प्रमाणात तापमानात घट झालेली आपल्याला दिसत आहे. सोबतच आपण पाहायला गेलो तर तलवाडमध्ये सुद्धा आपल्याला तापमानात घट झालेली दिसत आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहायला गेलो तर जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला जाणवेल की जालना जिल्ह्यातील काही भागांमध्ये सुद्धा आपल्याला तापमानात घट झालेली दिसत आहे. जर आपण पाहत असाल तर आपल्याला दिसेल वाशिम जिल्हा आणि हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा तापमानात घट झालेली आहे. पण त्या प्रमाणात वातावरण कमी, वातावरण स्वच्छ राहील, फक्त थोड्याफार प्रमाणात तापमानामध्ये घट झालेली आपल्याला दिसत आहे. सोबतच नाशिक, नांदेड, वाघोलामध्ये सुद्धा आपल्याला दिसत असेल की तापमान कमी झालेले आहे. आपण जर पाहायला गेलो तर इकडे शेजारी शेजारी जर आपण पाहायला गेलो तर बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा आपल्याला थोड्याफार प्रमाणात वातावरणात बदल झालेला दिसत आहे. सोबत आपण अहमदनगर जिल्ह्यामध्ये आलो तर अहमदनगर जिल्ह्यामधील सुद्धा करडा, राळेगण सोबतच पाथर्डी, जामखेडमध्ये सुद्धा तापमानात घट झालेले आपल्याला दिसत आहे. बीड जिल्ह्यातील गेवराई, कैज या ठिकाणी, माजलगाव या ठिकाणी तापमानात घट झालेली आहे. थंडीचे प्रमाण वाढण्याची शक्यता या भागांमध्ये वर्तवली गेलेली आहे. जर आपण स्क्रीनवरती पाहत असाल तर परळीमध्ये सुद्धा तापमानामध्ये घट झालेली आपल्याला दिसत आहे. शेजारी जर आपण लातूर जिल्ह्यामध्ये आलो तर लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा थंडीचे प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. आज रात्री ते उद्या सकाळपर्यंत थंडी असेल. सोबत आपण जर सोलापूर जिल्ह्यात आलो तर सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ, पंढरपूर, अजून आपण पाहायला गेलो तर बार्शी, करमाळा या ठिकाणी सुद्धा थंडी थोड्याफार प्रमाणात पडण्याची शक्यता आहे. इकडे जर पश्चिम महाराष्ट्रातील कोल्हापूर, सांगली, सातारा या जिल्ह्यामध्ये आलो तर आपल्याला जाणवेल की सातारामध्ये सुद्धा थंडीचे प्रमाण वाढलेले आहे. सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा पण ते प्रमाण आहे, थोड्याफार प्रमाणात थंडी पडू शकते. जर आपण सोबतच पाहायला गेलो तर साताऱ्यातील कराडमध्ये सुद्धा थंडीचे प्रमाण वाढलेले आहे, तापमानात घट झालेली आपल्याला दिसत आहे. सातारा जिल्ह्यातील काही भागांमध्ये ही घट तापमानात दिसत आहे आपल्याला. आपण जर वरच्या साईडला जर आलो तर आपल्याला पुणे जिल्ह्यातील दिसेल तर पुणे जिल्ह्यातील सासवड, बारामती, दौंड, राहू या ठिकाणी सुद्धा तापमानात घट होऊन थंडीचे प्रमाण वाढलेले आपल्याला दिसत आहे. येणाऱ्या काळात हे थंडीचे प्रमाण अजून वाढण्याची शक्यता आहे. सोबतच पुणे जिल्ह्यातील शिरूर या ठिकाणी, मंचरमध्ये सुद्धा आणि जुन्नरमध्ये आपल्याला ढगाळ वात सॉरी ढगाळ वातावरणासह थंडीमध्ये वाढलेले प्रमाण दिसत आहे. अजून नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.